तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत वेस्ट बेंगॉलची फेमस मिठाई म्हणजेच रसगुल्ले. तर पूर्ण डिटेल रेसिपी या मी व्हिडिओमध्ये शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर सुरुवातीला ज्यामध्ये आपण रसगुल्ले बुडवून ठेवणार आहोत ती चाचणी बनवून घेऊयात. चाचणी तर नाही म्हणता येणार याला. तर इथे मी 1 कप साखर घेतली आहे आणि 2 कप पाणी घेतली आहे. तर साखर फक्त मेल्ट होईपर्यंतच आपल्याला याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्यानंतर हे जे शुगर सिरप आहे हे आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर ह्या सिरपला आपल्याला रूम टेम्परेचरवरतीच थंड होऊ द्यायचे, फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवायचं. तर ज्या पातेल्यात दूध गरम करणार आहोत त्याच्यात थोडंसं पाणी टाकले जेणेकरून दूध खाली लागू नये. तर इथे मी म्हशीचं दूध घेतले. तर हे अर्धा लिटरचं एक पॅकेट आहे, त्यामध्ये बाकीचे घरी दूध होतं ते पण टाकले. तर पूर्ण 1 लिटरचं नव्हतं हे, 1 लिटरला थोडंसं कमी होतं. तुम्हाला जर शक्य झालं तर गाईचं दूध घ्या, त्यांनी रसगुल्ल्याचा अजून छान रिझल्ट भेटेल. तर इथे मी विनेगार घेतले, तर 2 झाकण मी विनेगार घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून डायल्यूट केले. विनेगार नसेल तर तुम्ही लिंबाची अर्धी फोड घेऊन तिचा रस काढून त्यालाही पाणी टाकून डायल्यूट करून घ्या. तर आता इथे दुधाला जी एक सुरुवातीची उकळी येते ना तेवढंच गरम करून घ्यायचे बस. आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची. 5 ते 10 मिनिटे थांबायचे इथे आपल्याला, बाकीची तयारी करूया तोपर्यंत. तर इथे मी एक मोठी चाळणी खाली एक भांडं ठेवलंय, त्यावरती एखादा सुती कपडा ठेवा. तर आता इथे 5 ते 10 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपण थोडं थोडं करून विनेगर ॲड करणार आहोत आणि दुधाला फाडून घेणार आहोत, म्हणजेच कर्डल करून घेणार आहोत. जर तुम्ही एकदम गरम दुधात ही स्टेप केली तर त्यामुळे जे छेना निघणार आहे ते हार्ड बनेल, त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि हे व्हे जे निघालं आहे थोडंसं लाईट ग्रीन कलरचं पाणी, ते तुम्ही फेकून नका देऊ, कणिक मळण्यासाठी वापरा किंवा झाडाला टाका किंवा सूप बनवा. आता हा जो छेना निघालेला आहे त्याला एकदा नॉर्मल पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊयात, जेणेकरून जे काही आंबटपणा असेल विनेगरमुळे आलेला तो निघून जाईल. आणि जे काही एक्स्ट्रा पाणी आहे त्याला स्क्वीज करून घेऊयात. खूप जास्त स्क्वीज नाही करायचं, थोडंसं मॉइश्चर यामध्ये राहिलं पाहिजे. तर आता याला 5 ते 10 मिनिट आपण साईडला ठेवूयात. तर आता दुसरं सिरप बनवूयात ज्यात आपण रसगुल्ल्याला कुक करून घेणार आहोत. तर इथे मी हाफ कप असतो त्याने 1 कप साखर घेतली आणि 4 कप पाणी टाकले त्यामध्ये. आता इथे पण आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी चाचणी बनवायची नाही, तसं तर एवढं पाणी घातल्यामुळे बनणारच नाही. फक्त एक उकळी येऊ द्यायची. छान उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये रसगुल्ले टाकायचे. उकळी येत आहे पाकाला तोपर्यंत आपण इकडे रसगुल्ले बनवून घेऊयात. तर हाताच्या साहाय्याने हातळव्याने आपल्याला याला छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठलेही मोठे मोठे पार्टिकल राहिले न पाहिजेत. आणि असं केल्यामुळे काय होतं, रसगुल्ल्याला क्रॅक्स जात नाहीत. तर 5 मिनिटं तुम्हाला हे मळून घ्यायचे आणि हे व्यवस्थित मळून झाल्यावर हे आपोआप ताटाला चिटकत नाही, एकजीव होतं व्यवस्थित. आणि सगळं व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मैदा टाकायचा आहे बाइंडिंगसाठी. मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता, या दोन्हीपैकी कुठलेही एक वापरा, पण मळल्यानंतरच हे ॲड करायचे आहे.
तर आता याला प्रेस करून आपण याचे गोल गोल रसगुल्ले बनवून घेऊया. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. हे बघा, याला क्रॅक्स नाही गेले पाहिजेत, अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. साईडला जे सिरप बनवत होतो लो फ्लेमवरती त्यालाही आता छान बॉईल आलाय. गॅसची फ्लेम मी आता या स्टेजला हाय केली आहे आणि एक एक करून रसगुल्ले यामध्ये टाकायचे. टाकताना परत एकदा तुम्ही त्याला शेप देऊ शकता आणि झाकण ठेवून याला 10 ते 12 मिनिटं आपल्याला हाय फ्लेमवरती कुक करून घ्यायचे. पुढे तुम्ही बघू शकता हे सिरप झाकून ठेवल्यामुळे वर वर येतं आणि त्यामुळे सगळे रसगुल्ले कव्हर होतात आणि सगळ्या साईडनी व्यवस्थित कुक होतात. तर तुम्हालाही अशाच पद्धतीने हाय फ्लेमवरती रसगुल्ले कुक करून घ्यायचेत. तर 10 ते 15 मिनिटं झाकण काढायचं नाही आहे आपल्याला, सॉरी 10 ते 12 मिनिटं तरी आपल्याला झाकण काढायचं नाही आहे. इथे तुम्ही बघू शकता आता पूर्ण रसगुल्ले कव्हर झालेत. तर आता 12 मिनिटानंतर हे झाकण मी काढणार आहे आणि रसगुल्ल्यांची साईज तुम्ही बघू शकता, जेवढे आपण बनवले होते त्यापेक्षा डबल होतात ते साईजनी. तर या स्टेजला रसगुल्ल्याला आपल्याला पाकात जास्त वेळ नाही ठेवायचे, त्यांची कुकिंग प्रोसेस इथे स्टॉप करायची आहे. जर रूम टेम्परेचरवर आपण पहिल्यांदा शुगर सिरप बनवून ठेवलं तर त्यामध्ये आता रसगुल्ले आपल्याला एक एक करून टाकायचे आणि या रूम टेम्परेचरच्या सिरपमध्ये टाकल्यानंतर अर्धा तास आपल्याला असेच हे नॉर्मल रूम टेम्परेचरवर ठेवायचेत आणि त्यानंतर तुम्ही 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवून याला सर्व करू शकता. थंडच रसगुल्ले खायला चांगले लागतात. तुम्हाला जर वेट करायचं नसेल तर अर्धा तास रूम टेम्परेचरवर ठेवल्यानंतरही तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपले रसगुल्ले बनून तयार आहेत. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.